नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं सर्व पक्षातील उमेदवार मतदारसंघाचे चाचपणी करणं, मतदारसंघाची गावोगावी जाऊन भेटी घेणं, जनतेसोबत संपर्क साधणं, संवाद साधणं आणि आपण काय करणार आहोत मतदारसंघामध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र निलंगा मतदारसंघामध्ये एक वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत महिला मुख्यमंत्री मिळाले नाही. त्याच पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये 6 मतदारसंघामध्ये आतापर्यंत महिला उमेदवार एक दोन मिळाल्या, परंतु आमदार आतापर्यंत झालेले नाहीत. त्याच्यामुळे निलंगा मतदारसंघामध्ये परिवर्तन हवं आहे ह्या उद्देशानं किंवा निलंगा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी एक महिला रणरागिणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मंजुषा हिरालाल निंबाळकर हे आज उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून महिलांना संवाद साधणं, महिलांसोबत संपर्क करणं आणि सर्व भावांना सांगणं किंवा मला मतदान करण्यानंतर मी काय करणार आहे ते अनेक गोष्टी त्यांनी सांगत आहेत किंवा संकल्पना जे मांडलेले आहेत ते सांगत आहेत. आज कशी परिस्थिती निर्माण झाली निलंगा मतदारसंघामध्ये, कशा पद्धतीचे तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी आहेत. एकीकडं भाजपचे विद्यमान आमदार संभाजी पाटील आहेत, दुसरीकडं काँग्रेसकडून महाविकास आघाडीकडून अभय साळुंके आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून मंजुषा हिरालाल निंबाळकर हे ताई आहेत. मात्र आता सध्या वारं जे वाहत आहे ते तिन्ही बाजूनं वाहत आहे. कशा पद्धतीचं वारं आहे, परिस्थिती कशी आहे, ते अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ डॉक्टर्स जे ज्यांनी आपल्या सामाजिक कार्यातून निलंगा मतदारसंघामध्ये अनेक लोकांना सेवा दिलेली आहेत, हिरालाल निंबाळकर डॉक्टर साहेब नमस्कार. आपलं APN महाराष्ट्रामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. काय सांगाल, निलंगा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे? आपले मिसेस आज उमेदवार आहेत, कसं वाटतंय आपल्याला?
मी आपणास सांगू इच्छितो, माझी मिसेस जरी आज उमेदवार असली तर मी त्या म्हणजे माझी मिसेस उमेदवार जरी असली तर मी त्या उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर हे करू बोलू इच्छितो. विशेषतः निलंगा महाराष्ट्रामध्ये मी सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये अनेक जाती आहेत, OBC जाती आहेत, SC सर्व जाती आहेत, परंतु न्हावी जातीला ह्या प्रस्थापित कोणत्याही पक्षानं उमेदवारी दिली नाही. फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी न्हावी जातीला महाराष्ट्रामध्ये एकमेव न्हावी जातीला उमेदवारी दिलं ठिकाण आणि तेही महिलेला, म्हणजे निलंगा विधानसभा मतदारसंघ आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण, आज महिलांना उमेदवारी मिळाली आहे, आपण म्हणतो नाही समाजाच्या एका महिलेला त्या संदर्भामध्ये उतरण्यात आलेलं आहे. समोर धनदांडगे आहेत, प्रस्थापित आहेत असं आपण म्हणालात, सर्व गोष्टीचा त्यांनी वापर करणारच आहेत आणि समोर एक विद्यमान आमदार पण आहेत.
कसं पाहता ही निवडणूक मतदारसंघामध्ये?
आमच्यासमोर प्रस्थापित धनदांडगे, जात धांडगे जरी असले तर आमच्याकडे विचार आहे. वैचारिक लढाई लढण्यासाठी आपण ह्या मैदानात उतरलेलो आहोत. आम्हाला आमची संपत्ती दाखवायची नाही, आम्हाला संपत्ती गोळा करायची नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो, निलंगा मतदारसंघाची ही निवडणूक कोणत्याही पक्ष, आम्हाला कोणत्याही पक्षानं किंवा व्यक्तीनं आर्थिक मदत केली नाही, परंतु आमच्याकडं जे काही संपत्ती होती, विशेषतः माझ्याकडे जे भूखंड होते, ते भूखंड मी गेल्या 5-7 म्हणजे ज्या दिवशी निवडणूक लागली, योगायोगानं म्हणा, त्या दिवशीच माझ्या भूखंड 5 ते 7 भूखंडाचा व्यवहार झालेला आहे आणि त्या पैशातूनच मी ही निवडणूक लढवत आहे.
एकीकडे आपण स्वखर्चाने ही निवडणूक लढविता आणि समोर तर प्रस्थापित आपण असं म्हणता, मग ही निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसची बी टीम किंवा भाजपची बी टीम असं म्हणलं जात आहे, या संदर्भात आपण काय सविस्तर माहिती सांगाल?
आम्ही बी टीम नाही तर BJP आणि काँग्रेसची ही एकमेकाची ए टीम आहेत. तर आपल्याला माहीत असेल की आपले काँग्रेसचे ज्येष्ठ उमेदवार अशोक भैया पाटील निलंगेकर हे वंचित बहुजन आघाडीकडं तिकीट मागण्यासाठी आले होते. मग काँग्रेसची बी टीम जर वंचित बहुजन आघाडी असेल तर आपल्या प्रस्थापित पक्षांना वंचित बहुजन आघाडीकडं उमेदवारी मागण्याची किंवा त्याचं मतदान मागण्याची का गरज पडली? आणि दुसरं भाजप आणि काँग्रेस हे एकाच घरात सत्ता आहेत, ते एकमेकाची ए टीम बी टीम आहेत आणि दुसऱ्याला बी टीमचा, विशेषतः आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख यांचे सख्खे भाऊजी हे सांगली मतदारसंघातून BJPच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत आणि ते आम्हाला बी टीम म्हणतात. हे अत्यंत त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. बी टीम ते ए टीम तेच आहेत, आम्ही आमची ए टीम आहेत. महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्ष असा आहे वंचित बहुजन आघाडी, ते सर्वात जास्त जागा लढवत आहे आणि सर्वात सक्षमपणे जागा लढवणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. काँग्रेस नाही, BJP नाही, राष्ट्रवादी नाही किंवा शिवसेना नाही, प्रत्येक कोणताही पक्ष सक्षमपणे सर्व जागा लढवत नाही, परंतु आमचा पक्ष सर्वात जास्त सक्षमपणे महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवत आहे.
आपण सांगितलं की बा ज्येष्ठ काँग्रेसचे नेते अशोक पाटील निलंगेकर हे वंचित बहुजन आघाडीचे तिकीट मागायला लागले ते. आम्ही असं ऐकून होतो की बाबा त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील आंतरवाली सराटीला गेले होते आणि डॉक्टर अरविंदजी भातंबरे हे सुद्धा शरद पवार साहेबांना भेटासाठी गेले होते. मात्र आता तर निवडणूक निलंगे विरुद्ध निलंगेकर नाही आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आणि त्याच्यामध्ये वंचित आघाडी आघाडी घेते. तर ही निवडणूक आपण कसं पाहता? आता सध्या लोकांच्या मध्ये नाराजगीचा सूर असल्याचं आपण सांगितलात, गप्पा गोष्टी करताना आपण त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. मग आपल्याला कसं वाटतं, ही वंचित आघाडीच्या माध्यमातून निलंगा मतदारसंघ काबीज करण्यासाठी किंवा निलंगा मतदारसंघामध्ये जनतेच्या मनामध्ये रुजवण्यासाठी कशा पद्धतीचं आपण तयारी केलेली आहे, काय सांगाल?
गेल्या वेळेस पाहिलं असेल आपण की प्रस्थापित पक्षाने, विशेषतः महाविकास आघाडीनं संविधानाला धोका आहे म्हणून आमची मताची लयलूट केली, विभागणीच नाही केली. सर्व आमचे जे मत, विशेषतः मुस्लिम मतं असो, मागासवर्गीयाचे मतं असो, संविधानाला धोका आहे म्हणून सर्व मतं हस्तगत केली. परंतु यावेळेस आमची लढाई आरक्षण, हा जो काही आरक्षण जो काही संविधानाचा आत्मा आहे, तो आत्मा जिवंत असेल, ठेवायचा असेल तर वंचित बहुजन आघाडी हा पर्याय आहे. आणि इतर पक्ष ह्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आरक्षण ठेवण्याच्या विरोधात आहेत. काँग्रेस असो, BJP असो, हे दोन्ही पक्ष आरक्षणाच्या विरोधी आहेत. म्हणजेच आमची लढाई ही आरक्षण वाचवण्यासाठी आहे आणि त्या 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 दोन्ही पक्षाची लढाई ही आरक्षण घालवण्यासाठी आहे.
म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचार करण्यात आला, प्रसार करण्यात आला किंवा संविधान धोक्यामध्ये आहे असं सांगून SC ST मुस्लिम समाजाचे मतं घेण्याचं, आपण म्हणतो लुटण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं असं आपण सांगितलं. मग निलंगा मतदारसंघामध्ये जे आपले सैनिक आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ते तर आता काम करतच आहेत, मात्र आपण सो खर्चानं निवडणूक लढवण्याची जे निर्णय घेतला आहे, एकतर वंचित बहुजन आघाडी हे सर्व लोक त्यांना पैसा देऊन किंवा मदत करून निवडणूक लढवतात. आज आपण एवढं मोठ्या लोकांसोबत लढण्याचा निराधार केलाय, संकल्प केलाय, उतरलाय रिंगणात. मग ह्या सगळ्या गोष्टीचं आराखडा तयार केल्यानंतर जवळपास पैसा तर भरपूर लागणार आहे लोकांना, सगळ्या गाडी गोडी हे ते सगळ्या गोष्टी लागणार आहेत. मग हे नियोजन आपण कसं केलं?
आम्ही सर्व लोकांना सांगतो, माझ्यासोबत जे कार्यकर्ते आहेत, विशेषतः युवक वर्ग माझ्यासोबत फिरतोय, तो मला सुपारीला चा वगैरे पैसे मागतो. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला मी शेंगदाणे देईन, तुम्हाला मी म्हणजे इतर गोष्टी खाण्यासाठी देईन, परंतु तुम्हाला मी सुपारीला पैसे देणार नाही, तुम्हाला मी दारूला पैसे देणार नाही, तुम्हाला मी कोंबड्याला पैसे देणार नाही, परंतु माझ्याकडे जे आहार आहे, माझ्या घरी मी जे काही खातो चटणी भाकर, ती चटणी भाकर तुम्हाला मिळतील, तुम्हाला खारे खारे म्हणजे ते खारमुरे खायला मिळतील, परंतु माझ्याकडं दारू, सुपारी आणि इतर मांस आहारासाठी माझ्याकडं पैसे मिळणार नाहीत.
म्हणजे व्यसन लावणार नाही.
आणि मतदान हे सतीचं वाण आहे. बाबासाहेब सांगितलं होतं की 2024मध्ये आपल्याला राज्यकर्ते जमात बनायचं आहे. ती वेळ आता आलेली आहे. आता आम्ही राज्यकर्ते जमातीकडे आगेकूच करत आहोत. आम्हाला राज्यकर्ते जमात व्हायचं आहे. आम्हाला कुणाचा पाडायचं नाही, कुणाला निवडून आणायचं नाही. आम्हाला स्वतः मागासवर्गीय जनतेला, मागासवर्गीय युवकांना सत्तेमध्ये नेऊन बसवण्याचं आहे आणि त्यांची बेरोजगारी दूर करण्यासाठी आम्ही लढाई लढत आहोत.
आपण एक महत्त्वाची गोष्ट सांगितलं की या मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पण देशामध्ये एक तरुण पिढी जी आहे बर्बाद होत चालली, व्यसनाच्या आहारी चालली आहे. आपण अतिशय मोलाचा संदेश या ठिकाणी दिला की बाबा कार्यकर्त्यांना आपण एक ठणठणीत आरोग्य ठणठणीत कसं असायला पाहिजे, त्यांनी चांगलं कसं असायला पाहिजे, संसार त्यांनी कसं भागायला पाहिजे आणि दारूच्या आहारी न जाता, सुपारीच्या आहारी न जाता, व्यसनाच्या आहारी न जाता एक त्यांना सक्षम कसं बनवावं, आपण इथे मार्गदर्शन करतात. खरं तर आपल्याकडे तेवढा पैसा पण नाही आहे की कार्यकर्त्यांना तुम्ही सगळ्या गोष्टी पुरवू शकता. मात्र जी विचाराची लढाई तुम्ही आता सांगितल्यात, ते विचाराची लढाई आपण तळागाळात घेऊन जाण्यामध्ये कितीपर्यंत तुम्हाला यश मिळालं?
आपल्याला मी सांगू इच्छितो, वैचारिक लढाईमध्ये BJP आणि काँग्रेस मायनसमध्ये आहेत, कारण त्यांच्याकडे विचारच नाही, त्यांना फक्त सत्ता हस्तगत करायची आहे. एनकेन मार्गानं त्यांना सत्ता हस्तगत करायची आहे. ज्या बाबरी मस्जिद ज्यांनी शहीद केली, विशेषतः शिवसेना, तो उद्धव ठाकरे गट असो किंवा एकनाथ ठाकरेचा गट असो, ह्या दोघांनी त्या बाबरी मस्जिद पाडल्याचा तत्रा स्वतःला स्वाभिमान आहे. मग ते लोक वंचित म्हणजे मुस्लिम लोकांकडे कोणत्या आधारे मतदान मागणार आहेत? आणि विशेषतः संभाजी पाटील निलंगेकर हे स्वतः कामगार मंत्री होते आणि कोच फॅक्टरी काढली त्यांनी. कोच फॅक्टरी काढत असताना त्यांनी सांगितलं की या भागातील 50,000 युवकांना मी रोजगार उपलब्ध करेन आणि त्यांची जागोजागी मेळावे, रोजगार मेळावे घेतले वंचित बहुजन त्या कोच फॅक्टरीमध्ये नोकऱ्या लावून. एक तरी दाखवावा त्यांनी, एक तरी युवकाला ह्या विधानसभेतल्या लोक मतदारसंघातल्या एक तरी युवक त्या ठिकाणी असेल त्या कोच फॅक्टरीमध्ये नोकरीला दाखवलं तर आम्ही निवडणुकीतून माघार घेऊ.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की मेळावे घेतले हजार पण नोकरी लागली नाही एकही युवक, सगळे बेरोजगार.
मेळावे घेतले हजार आणि एकाही बेरोजगाराला नोकरी भेटली नाही, हे सत्य आहे. आणि हे सत्य जर खोटं असेल तर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही संभाजी पाटलाला दाखवून द्यावं की एक बेरोजगाराला मी त्या कोच फॅक्टरीमध्ये नोकरी दिली तर आम्ही निवडणुकीतून माघार घेऊन त्यांना पाठिंबा देऊ.
शेवटचा एक प्रश्न विचारतो. आपण राहिले एक 5-6 दिवस शिल्लक आहेत निवडणुकीचे, प्रचाराचे. मतदारांना आपण काय आव्हान करणार? निलंगा मतदारसंघाच्या मतदारांना, सुजाण मतदारांना, सुशिक्षित लोकांना, युवकांना आपण काय आव्हान करा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं?
मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी या इथल्या निलंगा तालुक्यातील सुजाण नागरिकांना आव्हान करतोय की मतदान हे सतीचं वाण आहे. हे सतीचं वाण म्हणजे जो व्यक्ती पैसे घेऊन मतदान करणार आहे त्या व्यक्तीचं मतदान आम्हाला नकोय. जे विचाराचं मैदान आहे, जे सतीचं वाण आहे, तर अशाच लोकांनी आम्हाला मतदान करावं. बाटलेलं मतदान खरंच सांगतो मी तुम्हाला, बाटलेलं. आणि या भागामध्ये निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा पाया भक्कम करण्यासाठी, बांधी करण्यासाठी आम्ही या निवडणुकीत उभं राहिलो आहोत. आणि निवडणुकीतून जोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही किंवा या मैदानातून जोपर्यंत माघार घेणार नाही तोपर्यंत आमची लढाई संपणार नाही.
एक मिनिट, एक मिनिट. रामदास आठवले साहेब निलंग्यामध्ये आल्यानंतर संविधान सन्मान सभा होती, आयोजित करण्यात आली होती. तिथे त्यांनी असं म्हणाले होते की काँग्रेसनं बाबासाहेबांना 2 वेळेस पाडलं उमेदवार देऊन, आणि पुन्हा त्यांनी बाबासाहेबांनी एक निर्णय असं घेतला की मी 2-2 3 वेळेस पळू शकतो तर माझा समाज पडू नये म्हणून पुन्हा पश्चिम बंगालच्या माध्यमातून निवडणूक लढवून मुस्लिम समाजाच्या माध्यमातून निवडून आले आणि पुन्हा कायदेमंत्री त्या ठिकाणी झाले. हे कसं बघता तुम्ही?
रामदास आठवले हे काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादीमध्ये होते. जिकडं सत्ता आहे तिकडं आठवले हे समीकरण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी आमच्या गोर या जनतेला सांगण्याची आवश्यकता नाही. यांचा एकमेव नेता आहे तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे आणि बाळासाहेब आंबेडकर जे सांगतील, जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल.
त्यांनी तर म्हणत, आठवले साहेब तर म्हणत की बाबा बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करण्यास तयार तयार आहोत, साहेबांनी जरा पुढाकार घ्यावा. ते कसं बघता तुम्ही?
आम्ही आता थोडा, मी थोडा मोठा नाही, त्या थोडा मोठा नेता.
सल्ला देण्या म्हणजे मी पण नाही तेवढा मोठा सल्ला देण्या इतका, परंतु त्यांनी जे विचार मांडलेत किंवा जे प्रपोजल दिलेत ते मान्य करावं की नाही?
त्यांना जर असेल तर आमच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आठवले साहेबांनी यावं, आंबेडकराकडे जावं आणि त्यांना त्यांनी रितसर चर्चा करून मार्ग काढावा. उगं पेपरमध्ये बोलून लोकाला गुमराह करू नये, जाहीर सभेमधून बोलून लोकाला म्हणजे आपल्या चळवळीशी त्यांनी गद्दारी करू नये, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. तरी तर गद्दार आहेतच, त्याबद्दल मला संशय नाही, परंतु ते जे जे अंगावरती त्यांनी जे झूल पांघरलेली आहे, सत्तेची झूल त्यांनी उतरवावी आणि खरोखर जनतेमध्ये सहभागी व्हावं.
राजकारणामध्ये कोण कोणाचा मित्र नसतो, कोण कोणाचा शत्रू होतो. मात्र निलंगा मतदारसंघामध्ये एक सुजाण नागरिकांनी सुजाण मतदारांना एक चांगला मोलाचा संदेश देण्यासाठी डॉक्टर हिरालाल निंबाळकर यांनी असं सांगितलेत की तरुण पिढीला बर्बाद न होता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांनी सक्षमपणे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे राहावं, मतदारांनी विचार करून मतदान करावं आणि जेणेकरून खऱ्या माणसाला त्या ठिकाणी मतदान होईल आणि खरा माणूस विधानसभेत जाईल आणि तुमच्या प्रश्नाला वाचा फोडून प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करेल. आणि निलंगा मतदारसंघामध्ये अशी स्थिती आहे सध्या, ती ती तिघांमध्ये लढत चालू आहे, एक भाजप, एक काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी. महिला उमेदवार म्हणून माझ्याकडे पाहावं, महिला उमेदवार म्हणून मला एकदा संधी द्यावं, असे त्यांचं मागणी आहे मतदारांकडे. नेमकं कशा पद्धतीचं मतदार या ठिकाणी दखल घेतील आणि महिला उमेदवाराला कशा पद्धतीचं सहकार्य आणि आशीर्वाद देतील हे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहूया. आपण इथे थांबूया. APN महाराष्ट्रासाठी मी असलम धारेकर, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.